गव्याच्या हल्ल्यात शेतकरी ठार. आजरा तालुक्यातील दुर्घटना. गव्यांना प्रतिबंध करण्याचं आव्हान.
आजरा तालुक्यातील साळगाव येथील धोंडीबा हरी व्हळतकर हा 70 वर्षीय वृद्ध गव्याने केलेल्या हल्ल्यात ठार झाला. ही दुर्घटना शनिवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की धोंडीबा व्हळतकर हे नेहमीप्रमाणे आपल्या साळगाव येथील काळवट नावाच्या शेतामध्ये सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास रखवालीच्या उद्देशाने गेले होते. पण ते उशिरापर्यंत परतले नाही म्हणून त्यांची पत्नी व शेजारील पांडुरंग पाटील हे दोघे त्यांना शोधण्यासाठी शेताकडे गेले. तेथे व्हळतकर यांना गव्याने धडक दिल्याने ते बेशुद्ध अवस्थेत शेतामध्ये पडलेले आढळले. ग्रामस्थांनी त्यांना दवाखान्यात नेले, पण त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. गव्याच्या हल्ल्याचे वृत्त वनविभागाच्या अधिकाऱ्यांना समजताच परिक्षेत्र वन अधिकारी मनोज कुमार कोळी, वनपाल SS Mujawar, वनरक्षक घोरपडे यांच्यासह वनविभागाचे अधिकारी तातडीने आजरा ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले आणि त्यांनी संबंधित घटनेची माहिती घेतली. या घटनेने परिसरात दहशत निर्माण झाली असून गव्यांना रोखण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. सध्या हत्तीकडून होणारे नुकसान कमी झाले असले तरी गव्याचे नुकसान सत्र सुरूच आहे. त्यांना रोखणे आता आव्हान बनले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.